ही लय मोठी आपत आहे लेका रावल्या. मागच्या वर्षी आपण वर्गातून चाट मारली होती म्हणून वाचलो होतो लेका हो. आता या वर्षी कसं करायचं रावल्या? लेका रावल्या, त्या आज शाळेत या लागत होतं. या वर्षी बी आपण चाटच मारू आता. हा, काही फायदा होणार नाही मग. मले त्या साक्षीनं सांगितलं, जत लोक आपल्या तिघाले वर्गातल्या साऱ्या पोरी राख्या बांधत नाही तर लोक रक्षाबंधनचा कार्यक्रम चालूच ठेवू म्हणे आम्ही. ही डोंगरी साक्षी सायचे लेच भादर भादर करू राहिली या वर्षी. बाबू मंग्या, या साक्षीचं डोकं नाही झालं एवढं. ती पूजी आणि शिकली या दोघी आहेत मास्टर माइंड. ही साक्षी त्या दोघीची आहे अटारनी कम पिये. खरं खास तर पूजी आणि शिकली जादाच उतूत करून राहिल्या यावर्षी. या रावल्यानं मागच्या वर्षी त्या शिकली आणि पूजीच्या मागं म्हैस पिटाळली होती ना, त्यापासून तर या रावल्यासोबत त्या दोघी आपल्याही बी भल्ला राग करून राहिल्या. आता काय करते यावर्षी? आता तर त्या साऱ्या पोरीकडून आपल्याला राख्या बांधून घेतात. अबे रावल्या, आम्हाला एवढं टेन्शन आलं आणि तुला का पुतळ्यासारखं बसून असलं का? हा, तुला टेन्शन नाही येऊन राहिलं का? अबे रावल्या, बोल ना काहीतरी. आता तूच काय यातून रस्ता. हा, आम्ही तर झालं सगळं पागल, समजून नाही राहिलं आम्हाला काय कारण काही नाही करा.
रास्ता तर काढाच लागेल ना बे. हं? आपला हात काय कोण्या आयऱ्या गबाळ्याचा हात आहे काय? कोणी बी येईन आणि आपल्याला राखी बांधीन.
रावल्या, त्या लेका आज शाळेत या लागत होतं.
काल काय झालं होतं वर्गात मला ते सांग बरं बराबर.
आज सर वर्गात आले, शिकवता शिकवता आपल्या भारतातल्या सणाबद्दल एक माहिती आली. तर पूजी म्हणतातच उभी राहिली आणि म्हणाली की सर, आता रक्षाबंधनचा सण येत आहे, तर आपल्या वर्गात बी आपण रक्षाबंधनचा सण साजरा करू. आम्ही सगळ्या पोरी आपल्या वर्गातल्या पोराला राख्या बांधू. मग काय झालं, हे शिकली आणि साक्षी बी उठल्या आणि त्याच्यासोबत मग पुऱ्या वर्गातल्या पोरी बी तयार झाल्या की वर्गात रक्षाबंधनचा सण साजरा करू आणि साऱ्या पोराले राख्या बांधू, असं पोरीनं म्हटलं बा सरले.
मग सरनं काय म्हटलं रे?
मग सरनं डायरेक्ट दोनशे रुपये दिले बा आणि पोरीला म्हटलं की हा वर्ग आपला चांगला डेकोरेट करा.
असं म्हणजे आपल्या वर्गात यावर्षी सामूहिक रक्षाबंधनचा कार्यक्रम होईल या सोमवारी.
सोमवारची तर सुट्टी आहे रे रावल्या, मंगळवारी होईल मग हा कार्यक्रम. रावल्या लेका, तूच मार्ग काढता याच्यातून, आम्हाला काही समजून नाही राहिलं काय कारण काय नाही.
मंगळवारी आहे ना, मग लय टाईम आहे अजून.
रावल्या लेका, तुला काहीच कसं काय नाही वाटून राहिलं? मला लेका त्या भारतीनं राखी बांधली तर कसं होईल लेका माया? हा, मला तर आतापासूनच टेन्शन येऊन राहिलं. त्या भारतीने लेका मला राखी बांधायला नाही पाहिजे ना वे. हो ना लेका रावल्या, वर्गात रक्षाबंधनचा कार्यक्रम होईल म्हटलं ते काजल माया इकडे पण फिटी फिटी हसत होती लेका.
तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी आहो ना, मी करतो बराबर. आता तुम्ही मजा पास, काय मजा येते मंगळवारी तर.